नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. बावीस जानेवारीचा उत्सव दिग्रसमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिग्रस येथील प्रसिद्ध श्री राम मंदिरामध्ये या निमित्त भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मोठ्या संख्येत जे उत्सव झाले, ठिकठिकाणचे आरत्या झाल्या, पूजन झालं, त्या ठिकाणी महिला पुरुषांनी प्रभू श्री रामचंद्राचे दर्शन घेतले. मोठ्या संख्येत ठिकठिकाणी नागरिकांची गर्दी दिसून आली. महिलांनी आपला संपूर्ण साज श्रृंगार करून प्रभू श्री रामचंद्राचे औक्षण केले, ओवाळणी केली. महिलांचा उत्साह सर्वत्र लक्षणीय दिसून आला. मोठ्या संख्येत सर्व ठिकाणी त्यांची उपस्थिती, त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. अत्यंत उत्साहामध्ये सर्व ठिकाणचे उत्सव साजरे करण्यात आले. विविध उपक्रम या ठिकाणी ठेवण्यात आले होते. तर अनेक कुटुंबियांनी आपल्या मुलांना प्रभू श्री रामचंद्राच्या बाल वेशभूषेमध्ये त्यांची श्रृंगार करून आपल्या घरामध्ये त्यांना प्रवेश दिला आणि एक आगळा वेगळा आनंद प्रत्येक कुटुंबियांमध्ये साजरा करताना दिसून आला. हिंदनगर परिसर, श्रीराम मंदिरा परिसरामध्ये आणि दुर्गामाता चौका परिसरामध्ये अत्यंत देखणी अशी रोषणाई करण्यात आली होती. दीपमाळेची रास आणि वेगवेगळ्या सजावटीने जणू दिवाळीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. रात्रीच्या प्रसंगी मोठ्या प्रमाणात आतिषबाजी ही शहरामध्ये करण्यात आली.
प्रभू श्री रामचंद्र की जय या जयघोषाने संपूर्ण परिसर निनादू लागला होता. या प्रसंगी मोठ्या संख्येमध्ये लोकांनी उत्सव साजरा करीत असताना गोडधोडचे वाटप देखील केले. येथील अभय रायके या युवकाने तीनशे एक किलोच्या सामग्रीपासून बनवलेला प्रसाद संपूर्ण शहरामध्ये वितरित केला, ज्याची सर्वत्र चर्चा होती. विविध घडामोडी पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.